राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचे नवे निर्बंध लागू करण्यात आले आहेत. राज्य सरकारनं नवी नियमावली जारी केली आहे. दक्षिण आफ्रिकेत आढळलेल्या कोरोनाच्या ओमिक्रोन या नव्या व्हेरियंटमुळे राज्यात नवे निर्बंध लागू करण्यात आले आहेत. राज्यात ओमिक्रोन व्हेरियंटचा एकही रुग्ण आढळलेला नसला तरी राज्य सरकार मात्र हाय अलर्ट मोडवर गेलं आहे. केंद्र सरकारनंही कोरोनाच्या ओमिक्रोन व्हेरियंटबद्दल सर्व राज्य सरकारना पत्र लिहून सतर्कता बाळगण्याच्या सूचना दिल्या आहेत. परदेशातनं येणाऱ्या आणि विशेषतः आफ्रिका खंडातनं येणाऱ्या प्रवाशांच्या बाबतीत विशेष खबरदारी घ्यावी असं केंद्रानं कळवलंय. त्यामुळे राज्यातल्या नागरिकांसाठी नवी नियमावली जारी करण्यात आली आहे. कोरोनाचा ओमिक्रोन व्हेरियंट नेमका कसा आहे, ही नवी नियमावली काय आहे, आपल्याला पाहायचंय पुढच्या दोन मिनिटात. रिपोर्ट शेवटपर्यंत पहा. नव्या नियमावलीत सार्वजनिक वाहतुकीत केवळ पूर्ण लसीकरण झालेल्यांनाच प्रवास करायला परवानगी देण्यात आली आहे. त्यासोबतच मॉल, सभागृह, कार्यक्रम या ठिकाणी लसीचे दोन डोस असलेल्यांनाच प्रवेश देण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारकडून युनिव्हर्सल पास देण्यात आले आहेत. प्रवास करताना लसीकरण प्रमाणपत्र आणि फोटो ओळखपत्र असणं बंधनकारक करण्यात आलं आहे. रिक्षा, टॅक्सी, बस, कॅबमध्ये लसीचे दोन डोस घेतलेल्यांनाच प्रवास करता येईल. म्हणजे यापुढे सार्वजनिक अथवा खाजगी वाहनात केवळ पूर्ण लसीकरण झालेल्यांनाच प्रवेश मिळणार आहे. लस घेतली नसेल तर प्रवास करता येणार नाही. महाराष्ट्रात येणाऱ्या प्रवाशांना पूर्ण लसीकरण असलेलं प्रमाणपत्र किंवा प्रवासाच्या बहात्तर तास आधीचा R T P C R चाचणी रिपोर्ट देणं बंधनकारक असेल. सिनेमा हॉल, लग्नाचे हॉल, सभागृह या ठिकाणी क्षमतेच्या पन्नास टक्के लोकांनाच उपस्थित राहता येईल. मास्क घातलेला नसेल तर पाचशे रुपये दंड आकारला जाईल. दुकानात ग्राहकाकडे मास्क न घातल्यास दुकानदाराला दहा हजार रुपयांचा दंड, तर मॉलमध्ये कोणी मास्क घातलेला नसेल तर मालकाला पन्नास हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारण्यात येईल. राजकीय सभा, कार्यक्रमात कोविड नियमांचं उल्लंघन झालं तर पन्नास हजार रुपयांचा दंड आकारण्यात येईल. भारत न्यूझीलंड मॅच पाहण्यासाठी केवळ पंचवीस टक्के लोकांनाच उपस्थित राहण्याची परवानगी देण्यात आली आहे. टॅक्सी किंवा खाजगी वाहनात मास्क घातला नाही तर पाचशे रुपये दंड असेल. वाहन मालकालाही पाचशे रुपये दंड ठोठवण्यात येईल. किमान सहा फूट अंतर राहील असं सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावं लागेल. दक्षिण आफ्रिकेतनं आलेल्या कोरोनाच्या नव्या व्हेरियंटमुळे खबरदारी घेण्यात येते. केंद्र सरकारनं सर्व राज्यांना अलर्ट केलंय. सरकारनं पत्र लिहून राज्यांना आदेश दिले आहेत की सर्व आंतरराष्ट्रीय प्रवाशांची कठोर तपासणी करा. दक्षिण आफ्रिका, हाँगकाँग आणि बोत्सवाना इथनं येणाऱ्या प्रवाशांची स्क्रीनिंग करा. केंद्रीय आरोग्य सचिव राजेश भूषण यांनी राज्यांना पत्र लिहिलंय. दक्षिण आफ्रिकेमध्ये सापडलेल्या कोरोनाच्या ओमिक्रोन या नव्या व्हेरियंटमुळे जगभरातल्या शास्त्रज्ञांची चिंता वाढली आहे. काही देशांनी दक्षिण आफ्रिकेतनं येणाऱ्या विमानांवर बंदी देखील घातली आहे. हा नवा व्हेरियंट डेल्टापेक्षाही अधिक घातक असल्याचा प्राथमिक अंदाज शास्त्रज्ञ वर्तवत आहेत. या पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील बैठक घेऊन चर्चा केली. महाराष्ट्रात या व्हेरियंटचा प्रभाव आणि परिणाम कितपत आहे किंवा जाणवू शकेल याविषयी नागरिकांमध्ये संभ्रमयुक्त भीती दिसून येते. मात्र ओमिक्रोन व्हेरियंटचा एकही रुग्ण महाराष्ट्रात नाही. ओमिक्रोन व्हेरियंटमुळे देशात आणि महाराष्ट्रात त्याचा लगेच परिणाम व्हावा अशी परिस्थिती सध्या तरी नाही, असं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी स्पष्ट केलं आहे. दुसरी लाट डेल्टानं निर्माण केली तशी तिसरी लाट अशा वेगळ्या एखाद्या व्हेरियंटमुळे निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी त्याचा प्रसार आपण वेळेत थांबवला तर आज चिंता करण्याचं कारण नाही, फक्त सतर्क राहावं लागेल एवढं मात्र नक्की, असं राजेश टोपेंनी म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेत सापडलेल्या ओमिक्रोन व्हेरियंटमुळे सगळ्या जगावर पुन्हा एकदा कोरोनाचं संकट आलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? पुन्हा निर्बंध लागू झाले त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून सांगा. अधिक माहितीपर व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका.